जालना महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक चौदामध्ये शुभम उगले यांच्या प्रचारार्थ इंदिरानगर येथे जाहीर सभा संपन्न. जालना महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस अंतर्गत प्रभाग क्रमांक चौदामधील राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार शुभम अण्णासाहेब उगले यांच्या प्रचारार्थ आज दिनांक दहा जानेवारी वीस सव्वीस रोजी सकाळी साडेदहा वाजता इंदिरानगर येथे जाहीर सभा संपन्न झाली. या सभेस राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेवजी जानकर हे प्रमुख उपस्थिती होते. सभेत मार्गदर्शन करताना जानकर यांनी नागरिकांनी विकासभिमुख विचारधारेला राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवाराला विजय करण्याचे आवाहन केले. शहरातील मूलभूत सुविधा, युवकाचे प्रश्न, महिला सक्षमीकरण आणि पारदर्शक प्रशासन यावर त्यांनी भर दिला. या प्रसंगी राष्ट्रीय समाज पक्षाचे महाराष्ट्र सचिव ओमप्रकाश चितळकर, विभागीय अध्यक्ष अशोक भाऊ लांडे, जिल्हा अध्यक्ष विनोद मावकर अँड मिसाळ, तसेच अंबड नगर परिषदेचे नवनिर्वाचित नगरसेवक सचिन भैया खरात, खुर्शीद चाचा जिलानी यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी अधिकारी उपस्थित होते. प्रभाग क्रमांक चौदा अंतर्गत येणाऱ्या सराफनगर, भाग्यनगर, समर्थनगर, कांचननगर, भोईपुरा व इंदिरा नगर परिसरातील महिला, पुरुष, युवक व नवमतदार मोठ्या संख्येने सभेला उपस्थित होते. उमेदवार शुभम अण्णासाहेब उगले यांचीही उपस्थिती मतदारांशी संवाद साधत प्रभागातील सर्वांगीण विकासाचे आश्वासन त्यांनी दिले. सभेच्या शेवटी उपस्थित मान्यवरांनी नागरिकांना मार्गदर्शन करत राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवाराला भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी बोलताना माननीय राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवजी जानकर व इतर मान्यवर.
महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर, स्वामी विवेकानंद, राम मनोहर लोहिया यांना वंदन करून आजच्या शुभम अण्णासाहेब उगलेच्या वा वा प्रचारानिमित्त आदरणीय राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते आमचे विद्यमान नगरसेवक जिलानी साहेब, तसंच जालना जिल्हा अध्यक्ष आमचे दुसरे नगरसेवक सचिन खरात, महाराष्ट्राचे सचिव आमचे नेते ओमप्रकाश चितळकर, तसंच आमचे मार्गदर्शक ॲडव्होकेट मिसाळ सर मिसाळ साहेब, पुंजारामजी मराठवाड्याचे अध्यक्ष आणि सर्व राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी, बंधू आणि भगिनीनो, बांधवांनो बांधवांनो आज शुभमच्या वार्डात हा दुसरा दिवस असेल माझा. दोनदा येऊन गेलो मी. ज्या दिवशी अर्ज भरलं होतं त्यावेळेस मी आता देखील मी प्रथमचा अण्णासाहेब उगले यांना वंदन करून त्यांच्या कष्टाचं चीज ह्या भागातल्या लोकांनी पाहिलेलं आहे. अहोरात्र उपलब्ध असणारे शुभमचे वडील या भागात चांगले परिचित आहेत. आज आम्ही त्यांच्या चिरंजीवला उभा केलेला आहे. माझी आपल्याला विनंती आहे की आमच्या विरोधातला उमेदवार आहे तो फार धनदांडगा आहे, पैसेवाला आहे आणि आमचा शुभम हा तरुण तडफदार मुलगा हा जनशक्तीचा मालक आहे. माझी तुम्हाला विनंती आहे, राज्यभर प्रवास करत असताना महाराष्ट्रामध्ये जवळजवळ एकोणतीस नगर महानगरपालिकेत राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार उभे आहेत. आम्ही सर्व समाजाला भागीदारी देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या माध्यमातून आमच्या काल नगरपालिकेला बारामती नगर परिषदेत देखील राष्ट्रीय समाज पक्षानं खातं खोललं. तसंच जालना जिल्ह्यातल्या अंबड नगर परिषद जिलानी साहेब आणि सचिन खरात ह्या दोघांनी आमचं तिथं खातं उघडलं. तसं आज ते दोघं बी इथं आहेत, त्या दोघांचंही मी अभिनंदन करतो. आणि ह्या जाम-, जालना महानगरपालिकेतील या मतदारसंघातील बंधू भगिनींना विनंती करतो की जसं हे दोन नगरसेवक बसले तसं मी पुढच्या वारीनं आलो तर शुभम देखील नगरसेवक असावा अशी मी विनंती करण्यासाठी आपल्याकडे आलेला आहे. बांधवांनो, काय झालंय या राज्यामध्ये विचारधारेला काही किंमत नाही. त्यांना माहीत आहे की जालन्याच्या बाजारात जनावरं विकली जातात, म्हणून या प्रस्थापित पुढाऱ्यांना माहीत आहे की आम्ही काय करू, शेवटच्या दिवशी या जनतेला विकत घेऊ आणि पैसा टाकू आणि तमाशा देखू. पाच वर्षातून एकदा तुम्हाला हजार रुपये देतील आणि पाच वर्ष तुमच्यावर अन्याय करतील. आपल्या भागाचा रस्ता असेल, पाणी असेल, लाईट असेल किंवा कायदा आणि सुव्यवस्था असेल, हे राखण्याचं काम आमचा शुभम करेल, त्याबद्दल मी गॅरंटी आहे. आणि तुम्हाला मी नम्रपणे सांगतो की उद्या विकासाच्या दृष्टीनं ह्या भागाला पैसा मी कमी पडून देणार नाही. मी भारतभर फिरतोय, राज्यभर फिरतोय, माझे मित्र काही राज्यसभेत आहेत, काही एम एल सी आहेत. तो फंड आणून तुमच्या चौदा नंबर ड च्या वार्डात मी मदत करण्यास तयार आहे, हे तुम्हाला अभिवचन देतो. म्हणून उद्या येणाऱ्या पंधरा तारखेच्या इलेक्शनला कब्बशी दिसली पाहिजे. काय होतंय, इलेक्शनच्या वेळेस येतात हे मोठे मोठे मंत्री संत्री येऊन पैशाचा बाजार करतात आणि त्यांना काय वाटतंय की ह्या एरियात जाऊन इथली लोक विकत घेतली म्हणजे चालतंय. यांचा भ्रम दूर करा. हा पैसा यांच्या बापाच्या घरचा नाही, तुमच्याच टॅक्समधनं त्यांनी खाल्लेला पैसा आहे. आमदार खासदार, जो आमदार खासदार मी बी मंत्री होतो, माझ्या एखादा रस्ता मी दिला तर टपतात नामदार महादेव जानकरच्या फंडातनं, माझ्या बापाचा फंड नसतो, तुमच्या टॅक्स मधला पैसा असतो, हे लक्षात ठेवलं पाहिजे. एखाद्यानं विकास केला म्हणजे माझी जमीन विकून काय विकास केलेला नसतो. मी आमदार होतो, तुम्ही मतं दिली ती, मग लोकांच्या लोकवर्गणीतून तो कलेक्टरला पैसा जातो आणि माझं नाव टाकलं जातं. म्हणून कोणी टोपे साहेब असतील, कोण अर्जुन खोतकर असतील, कोण दानवे साहेब असतील, यांनी पैसे दिलं तर यांच्या घरचं पैसे नसतात. मी जरी उद्या शुभम जरी नगरसेवक झाला तर शुभमच्या घरचं पैसे नाहीत, ते तुमचंच पैसे असतात. म्हणून नगरसेवक ते मंत्री, केंद्रीय मंत्री हा जनतेचा सेवक असतो, मालक नसतो. पण जनतेला काय करतो तो मालक वागतो आणि जनता धुरळा खात बसते. या आता मी मतदारसंघातून आलो तर रस्ता खराब आहे, लाईटची सोय नाही, पाण्याची सोय नीट नाही, पाणी रेग्युलर नाही, महाराष्ट्रभर फिरतोय.
काल सोलापूरला सभा झाली, लातूरला झाली झाली आणि रात्री मी इथं अकरा साडे अकरा वाजता आलोय बांधवांनो. आता संभाजीनगरला मी चाललोय, नाशिक, मुंबई, मीरा भाईंदर, वसई, अकोला, चंद्रपूर, पुणे, पिंपरी चिंचवड या ठिकाणी देखील सभा आहेत. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, शुभमला तुम्ही निवडून द्यायचा प्रयत्न करा. हा मुलगा गरीब आहे. मी जरी अध्यक्ष असलो, मी मंत्री होतो, पण पाच पैसे खाल्ले नाहीत मी. स्वच्छ चारित्र्याचा महादेव जानकर आहे. माझं रेकॉर्ड चेक करा. मला घर नाही, दार नाही, लग्न नाही, बायका पोर नाहीत, काय नाही. आई आणि वडील होते ते वारलेले आहेत. मी जे करीन ते तुमच्यासाठी करीन. माझा मुलगा उभा करणार नाही, मुलगी उभा करणार नाही, पुतण्या उभा करणार नाही, माझी संस्था कुठं काढणार नाही. म्हणून शुभम हा माझा आहे, माझा तो धाकटा भाव आहे. ह्या हेतूने मी त्याला मतदान मागण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही त्याला मतदान करा. आता मला कळालं की शुभम आमच्या विरोधातले उमेदवार ते फार पैसेवाले आहेत. एका मताचा पाच हजार रेट काढणार, हजार रुपये काढणार रेट. आम्ही पाच पैसे नाही, आम्ही स्वाभिमान तुमचा देणार. तुम्ही रात्री एक वाजता सांगा एखाद्या माझ्या माता बहिणीला कुठं अन्याय झाला तर शुभम लगेच रात्रीच्या एक वाजता हजर राहील, दवाखान्यात घेऊन जाईल. कलेक्टर असेल, एस पी असेल, एम एस सी बीचं ऑफिस असेल, जिल्हा परिषदचं असेल ऑफिस किंवा महानगरपालिकेचं, तुमच्या कामाशी हा मुलगा एकनिष्ठ राहील एवढा मी तुम्हाला शब्द देतो. आणि ह्या भागात तुम्ही निवडून द्या. ह्या भागाचा कायापालट केल्याशिवाय मी महादेव जानकर शांत बसणार नाही. म्हणून मी तुम्हाला नम्रपणे सांगतो, मी एका पक्षाचा अध्यक्ष आहे. काँग्रेसचा जसा राहुल गांधी किंवा खरगे साहेब आहेत, जसा अमित शहा किंवा नड्डा साहेब जसा आहेत, तसं मी बी एका पक्षाचा अध्यक्ष आहे. त्यामुळं तुमच्या ह्या भागाला जर मला हा संधी दिली तर उद्याचा महापौर होताना उद्या ह्या एका मताची बी किंमत होणार आहे. त्यावेळेस आम्ही सांगू की माझ्या वार्डाचा विकास होण्यासाठी आम्हाला उद्या भाजप शिवसेनेचं सरकार बनवताना त्यांना एक दोन नगरसेवक कमी पडलं तर ते आमच्याकडे येतील. तर आम्ही त्याला काय म्हणू, आमच्या शुभमला उपमहापौर करा, आम्ही तुम्हाला साथ द्यायला तयार आहे. हे लक्षात ठेवा. म्हणून पैशाच्या मागे लाचार जाणारी आमची जनता नाही, पण या प्रस्थापित पक्षांना मस्ती आहे की आम्ही ह्या लोकांना काय करू, विकत घेऊ. हा डाव त्यांचा हाणून पाडा. गरीबाचं पोरग नगरपालिकेत गेलं तर त्याला कळल गरीबाचं दुःख काय असतंय. श्रीमंताचं पोरग आमदार खासदाराचं नगरसेवक झालं तर त्याला ते कळत नाही गरिबी काय असते ती. गरिबीचं काय नातं असतं ते आम्हाला माहित असतं. म्हणून बांधवांनो, माझी तुम्हाला विनंती आहे, ह्या लोकांची मस्ती जिरवायची असेल तर तुम्ही त्यांचं पैसे घ्या, त्यांच्या बापाचं पैसे नाहीत, पैसे घ्या आणि मतदान कपशीला करा. काळजी करू नका, फक्त दारू पिऊ नका, दारू बिरू प्यायची नाही, पैसे घ्यायचं म्हणजे द्या दहा हजार द्या, वीस वीस हजार द्या, घ्या पैसे. आणि कबशी कुठं आहे, आणि शुभमला फोन करून सांगायचं, शुभमच्या आईला, बहिणीला, बायकोला सांगायचं की आम्ही कबशी चालवली, काय काळजी करू नका. तुम्हाला काय त्रास झाला तर मी आहे खंबीर, काय काळजी करू नका.
भयमुक्त आणि धुळमुक्त जालना मला करायचा आहे. जालन्यात भ्रष्टाचार चालायची बरबादी चालली आहे. पाणी देखील रेग्युलर नाही, रस्ते बरोबर नाहीत. ह्या रस्त्याचं पैसे खाऊन टाकले तिथल्या नगरसेवकांनी, आमदार खासदारांनी, पत्ता सुद्धा नाही, पालकमंत्री पैसे इथलं घेतलेलं आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही अशा तरुण तरण्या बांड पोराला, याच्या याचा आदर्श आहे, त्याच्या वडिलांनी देखील ह्या भागात काम चांगलं केलेलं आहे. अण्णासाहेब उगलेंचं काम अतिशय चांगलं होतं आणि त्याच पावलावर पाऊल टाकून शुभम चालल. तुम्ही जर नगरसेवक दिला तर महिन्यातून एक दिवस मी जालना शहराला भेट देईन. महानगरपालिकेचा कुठलाही प्रश्न या वार्डातला असू द्या, मी स्वतः शिवशी भांडण करून तुमचा प्रश्न सोडण्यासाठी कटिबद्ध राहील, एवढा मी विश्वास देतो. आणि आमच्या पक्षाचे नेते मंडळींना मी सांगू इच्छितो की सर्व जिल्ह्याची ताकद इलेक्शन पर्यंत शुभमच्या मतदारसंघात सांगायची. आता इंगळे आपला घनसांगवीचा आला, घनसांगवीची जी जी टीम आहे ती सारी आणून प्रत्येकाचं पाय धरून लोकांशी सर्वांना बोलवून, जिलानी साहेबाची लोक आहेत, जिलानी साहेबाची सर्व समाजाला सब समान तो देशमान, हिंदू मुसलमान करून प्रगती होत नाही, जाती जातीत भांडणं लावून तुमचा समाज सुधारत नाही, सर्वांना घेऊन जावं लागेल. छत्रपती शिवाजी राज्यात सर्व समाज समान होते, हे लक्षात ठेवून आपण चाललं पाहिजे. आपण शिवाजी राजाचे मावळे आहेत, सर्व समाजाला घेऊन चाललो. शिवाजी महाराजांच्या जवळचे कोण होतं तर मुस्लिम समाजाचे लोक, मदाजी मेहतर शिवाजी महाराजांबरोबर होते, हे लक्षात ठेवा. शिवाजी महाराजांचे अंगरक्षक मुस्लिम समाजाचे लोक होते, पण आपल्या लोका लोकांची डोकी भडकवली जातात आणि आपल्यात आपली भांडणं लावली जातात. म्हणून माझ्या माता भगिनींना विनंती आहे की आमच्या आई बहिणीचं ज्या हातात सारं राजकारण आहे, नवरा पोरगा दारू पिऊन आला तर घरात उभा करू नका. त्याला सांगा तू एक दिवस पाच वर्षांनी दारू पिऊन येणार, एक दिवस पैसे खाणार, आणि आपल्या शुभम सारख्या तरण्या पोराला संधी दिली, रात्री एक वाजता त्याला तुम्ही बोलवा, तो तुमच्या नगरपालिकेचं महानगरपालिकेचं काम करायला खंबीर राहील. आणि मी ह्याच्या पाठीवर भाव म्हणून शुभमच्या मागं खंबीर उभा आहे. माझा पुरा भारतातला राष्ट्रीय समाज पक्ष त्याच्या मागं उभा आहे. आताच मी उतेकर साहेब, ॲडव्होकेट मिसाळ साहेब जाऊन आलो. एक बुद्धिजीवी टीम देखील आपली शुभमसाठी काम चांगले करते. डॉक्टर लोक आहेत काही लोक, त्यांचं प्रेम आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. शुभमला यश द्यावं ही आपल्याला विनंती आणि आशीर्वाद मागण्यासाठी मी आज आलेलो आहे आपल्या गावात. तुम्ही हे दिलं, तुम्ही शुभमला निवडलं तर महिन्यातून एक दिवस तुमच्या गल्लीत मी येणार, काळजी करू नका. मला काय घर नाही, दार नाही, संसार नाही, रेल्वेत आणि विमानातच माझं निमा आयुष्य चाललेलं आहे. त्यामुळं तुम्ही सांगितलं, फोन केला का महादेव जानकर बॅग टाकला का आलाय, काय काळजी करायचं काम नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, बाकीचा आमदार खासदार बघायला मिळणार नाही तुम्हाला, पण मी तुम्हाला महिन्यातून एकदा ह्या वार्डात डेफिनेटली दिसल. जे माझ्या विरोधक आहेत पक्षाचे, त्यांच्या पक्षाच्या अध्यक्षांना बोलवा, ते येणार नाही.
त्यांचा नगरसेवक निवडून आल्यानंतर त्यांचा एक बी नेता येणार नाही, पण माझा नगरसेवक निवडून महिन्याला शुभमच्या घरी मी जेवण करायला आहे आणि ते बी येणार नाहीत, उमेदवार बी येणार नाही, त्याचं धंदा बिंदा असतं त्यामुळे ती वेळ देणार नाही.
आणि ते बी येणार नाही साहेब.
काय काम आहे तर म्हणणार बघू तिकडे काय राहतंय. पण आम्ही चोवीस तास तुमच्याबरोबर राहू. म्हणून बांधवांनो, फकीराला संधी द्या. शुभम हा फकीर आहे, त्या फकीराला मतदान करण्याचा प्रयत्न करा. पैसा आम्ही देणार नाही रुपया देखील. माता भगिनींनी जर ठरवलं, प्रत्येक महिलेनं ठरवलं की मी वीस वीस मतं तयार केली तर इथंच आपला शुभम निवडून आला, आताच निवडून आला. आज धीर सोडू नका. मी गेली चाळीस वर्ष फिरतोय, शून्य शून्यापासून सुरुवात केली, आज देश लेवलला गेलेलो आहे. स्वतःचा पक्ष काढला, चार आमदार निवडून आणले, शंभरच्या वर नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य निवडून आणले. आता चार राज्यात त्या पक्षाला मान्यता आहे. म्हणून माझी तुम्हाला कोणावर टीका टिप्पणी करण्यात काय वेळ घालवण्यात अर्थ नाही. किंवा वाईट तो वाईट असं न म्हणता आपल्याला चांगलं कसं वाग वागता येईल, चांगलं कसं चालता येईल अशा भूमिकेने आपण चालण्याचा प्रयत्न करावा. आणि शुभमचं चिन्ह आहे कपबशी. शुभमला पुन्हा एकदा तुमचा मतदान रूपी आशीर्वाद मिळावा अशी कळकळीची विनंती करतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत. पाच नंबरचं बटन आहे आपलं शुभमचं. हे पाच नंबरला बटन येतंय शुभमचं. पाच नंबरला बटन दाबायचं आणि इथं लाल दाबल्याशिवाय आवाज सोडायचा नाही. पाच नंबरचं बटन आहे बघा. पाच नंबरला शुभमला जर तुम्ही निवडून दिलं, आ?
दुसऱ्या बॅलेटवरती
दुसऱ्या बॅनरवरची बॅलेट कपचा दुसरा आहे, दुसरं बॅलेट आहे, पहिलं बॅलेट आहे, दुसऱ्या बॅलेटवर जायचं. कपशी पाच नंबरला आहे आणि आवाज येऊस तर ते सोडायचं नाही, ते लगेच उठायचं नाही, ही शॉक लागत नाही, काय नाही, हे लक्षात ठेवायचं. आणि हे शांततेनं मतदान करायचं. धमकीला दादागिरीला भ्यायचं नाही, बिलकुल नाही. कोण धमकी करत असेल तर महादेव जानकरचं चिन्ह आहे म्हणल्यावर तुम्हाला कुणीही त्रास देणार नाही, काही काळजी करू नका. मी बारामतीत इलेक्शन लढवलंय, सांगलीत लढवलंय, नांदेडला लढवलंय, काल परभणीत देखील लोकसभेला सोळा दिवसात मी पाच सव्वा पाच लाख मतं घेतोय. सोळा दिवसात गेला तर सव्वा पाच लाख मतं. आणि स्वतःचा पक्ष उभा केला, सहा राज्यामध्ये पक्ष आहे. त्यामुळं तरण्या पोरासनी चांगल्या स्वच्छ चारित्र्याच्या मुलासनी आम्ही संधी देतोय. अशा गरीब मुलांच्या मागं काय आमदाराच्याच घरी पाळणा हलवाय पाहिजे का नगरसेवकाचा, खासदाराच्याच घरी पाळणा हलाय पाहिजे का? आमच्या मुलांनी मुलींनी आमदार खासदार होऊ नये का? ह्यांच्याच बापदादाच काय रोटी बनली का? हेनच मंत्री व्हायचं, त्यानंच खासदार व्हायचं, त्यानंच आमदार व्हायचं, हे बरोबर नाही. हा, आणि तुम्हाला चार मतं द्यायचा अधिकार आहे. चार मतं, संधी किती भारी मिळाली लोकशाही बाबासाहेब आंबेडकरच्या बघा. त्यातलं तुम्हाला एक मत द्यायचं आहे आपल्याला पाच नंबरला शुभमला, कपशीला. आणि बिलकुल दबावाला पडू नका. माझ्या माता भगिनींना माझी विनंती आहे, वर्षातून पाच वर्षातून हे आपल्याला हजार रुपये देणार.
आणि पाच वर्ष पाच हजार कोटी खाणार ते तुम्हाला माहित नसतंय. एक एक टेंडर रस्त्याचं रस्त्याचं पैसे उचलून टाकते, रस्त्यानं खातात
आणि सगळे तरुण मंडळी खराब करून लावले साहेब यांनी.
साऱ्या. आणि तरुण मुलांना दारू प्यायला नको नको ती व्यसनं लावले ते त्यांनी. मग बांधवांनो, त्यांची इच्छा आहे की तरुण मुलं बाद झाली पाहिजे, ही भूमिका होती. मग आम्ही तसं करणार नाही, आम्ही नशामुक्त केंद्र उभा करणार आहे. कोण दारू पिणार नाही, कोण हे होणार नाही. मुलं आपली इंग्लिश मिडियमला शिकली पाहिजे. त्यांची इच्छा आहे तुम्ही झोपडपट्टीत राहिलं पाहिजे आणि आमचंच बंगलं झालं पाहिजे, आमचं फार्म हाऊस झालं पाहिजे, आमची मुलं कलेक्टर झाली पाहिजे आणि झोपडपट्टीतली मुलगी क्लार्क झाली पाहिजे. त्यांची इच्छा आहे त्यांची मुलं कमिशनर झाली पाहिजे तर तुमची मुलं पोलीस झाली पाहिजे. म्हणून आपल्याही मुलांनी कलेक्टर बनलं पाहिजे. क्लार्क नाही कलेक्टर, पोलीस नाही कमिशनर, सरपंच नाही खासदार. खासदार बनायचं स्वप्न आपण ठेवलं पाहिजे, मोठं बनायचं स्वप्न. मी तुम्हाला एक दिवस पंतप्रधान झाल्याशिवाय राहणार नाही हे दावेदारपणानं सांगतो. माझ्या पाठीमागं ॲडव्होकेट मिसाळ साहेब बसले. तीस वर्षापूर्वी म्हणलं होतं तुम्हाला मी की आम्ही पंतप्रधान होणार आहे. तेव्हा वकील साहेब मला म्हणले होते, साहेब आपण अजून नगरसेवक नाही म्हणाय नको तसं, पण सर आज मी मंत्री होऊन इथं आलेलो आहे, अजून तीस वर्षानं मी पंतप्रधान होऊन उगले शुभम उगलेच्या घरी येणार. आत्मविश्वास दांडगा आहे माझा, कष्ट दांडगा आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, तुमचीही मुलं कलेक्टर झाली पाहिजेत, मंत्री मंत्री झाली पाहिजेत, नगरसेवक झाली पाहिजेत, ही आमच्या आया बहिणीने अपेक्षा ठेवली पाहिजे का नाही? का दुसराच सारखा त्यांचाच पालक, त्यांचाच मंत्री झाला पाहिजे, त्यांचाच खासदार झाला पाहिजे का? आपला नको का? आपण नेहमी कष्टच करायचं का असं? म्हणून आमच्या माता भगिनी ठरवलं पाहिजे, माझ्या मुलीला देखील चांगलं शिक्षण देणार आहे मी, माझी मुलगी कलेक्टर झाली पाहिजे, एखादी मुलगी माझी मिनिस्टर झाली पाहिजे. आणि बहुजन समाजाला शाप काय लागलाय, लहान वयात मुलींची लग्न करायची, शिक्षण होऊन द्यायचं नाही, ते बदललं पाहिजे. ज्या घरातली आमची माता भगिनी सुशिक्षित आहे त्या समाजाची प्रगती जास्त आहे. आज बघतोय आपण जपानचं मॉडेल सर्व घेतोय का, तर जपानची सत्ता आपल्या आईच्या हातात, हिच्या हातात आहे, जपानची सत्ता महिलेच्या हातात आहे, म्हणून जपान आगे फोडायला चाललेलं आहे. आणि आम्ही काय करतो, आमच्या आया बहिणीवर आपण अत्याचार करतो, आम्ही त्यांना मालक बनवत नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की आपल्या मुलांना चांगलं शिक्षण द्या, व्यसनापासून बाजूला ठेवा आणि राजकारणात देखील एखादा मुलगा किंवा मुलगी असू द्या. हे पुढारी म्हणतात राजकारण वाईट आहे, तुम्ही त्या भानगडीत पडणार. राजकारण वाईट आहे तर पवार साहेबांची मुलगी खासदार काय, मुंडे साहेबांची मुलगी खासदार काय आहे, आमदार आहे, पंडित नेहरूची मुलगीने इंदिरा गांधीलाच पंतप्रधान का केलं, केलं का नाही? म्हणून राजकारणामध्ये मान सन्मान इज्जत जास्त आहे. मग गरीब लोकांनो तुम्ही देखील ठरवलं पाहिजे, तुमच्या मतानं जर राजा बनतो तर तुमच्याही घरात राजा का तयार तयार होत नाही? शिवाजी जन्माला यावा दुसऱ्याच्या घरी, आपल्या घरी नको. ही वृत्ती आहे बहुजन समाजाची, ती बदलली पाहिजे. म्हणून आपल्या मुलांच्या शिक्षणाचा भर द्या. सर्व्हिस आम्ही पंतप्रधान झालो तर तुम्हाला लावू शकत नाही. सर्व्हिसेस आता अवघड झाले, सुशिक्षित बेकारांचा तंडा वाढत चाललाय. हे भारतीय जनता पार्टी रस्ते बनवायला लागली मोठं, त्यातून कमिशन भरपूर खायला लागली या.
गाड्या रोडवरनं फिरवायला लागली, गाडीला बी कर्ज, घराला बी कर्ज, त्या कर्जात त्या माणसाचं आयुष्य मरायला लागलेलं आहे. म्हणून ही कर्जबाजारीपणा काढायचा असेल तर आपल्याला सत्ताधारीला विस्थापित करावं लागेल आणि शुभम सारख्या गरीब मुलाला तुम्ही संधी द्यायची भूमिका करावी. हे जालना मतदारसंघातील मतदारसंघांना मी माझ्या आया बहिणींना विनंती करण्यासाठी आलोय. आणि पुन्हा एकदा मी सांगतो की शुभम अण्णासाहेब उगले यांचं चिन्ह कबश आहे. सकाळी चहा प्यायचा, नमस्कार करायचा आणि मतदानाला जायचं. आपलं म्हातारा माणूस असेल, सर्व असेल, पैसे कोणाचं घ्या, काही काळजी करू नका. आता आमच्याकडे शुभमकडे पैसे नाही, माझ्याकडे पैसे नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला काय पैसे देऊ शकत नाही, पण आम्ही स्वाभिमान तुम्हाला देऊ, सन्मान तुम्हाला द्यायचा प्रयत्न करू. ज्या छत्रपती शिवाजी राजाकडं पैसा कमी होता, त्यांच्या शत्रूकडं फार मोठं तौज गाडं होतं, पण शिवाजी महाराज विजयी झाले, बुद्धीने गेले. म्हणून तुम्ही मंडळांनी मतदान टाकताना आपला विचार करून मतदान ह्या वार्डातल्या लोकांनी शुभमला संधी द्या. हा वार्ड मी दत्तक घ्यायला तयार आहे, दत्तक घेतो वार्ड. मी लागत तिथं विकासाला तुमच्या मदत करण्याचा प्रयत्न करीन. एन जी ओच्या माध्यमातून टाटा बिर्ला पासून देखील आपल्याला पैसा देता येतो. त्यांच्या सी एस आर फंडातून मी इथं विकास करीन. एखादी आश्रमशाळा असेल, महिला मग बालसह सभागृह असेल, स्कूल असेल किंवा ज्या ज्या हॉस्टेल मेडिकलच्या कॅम्प असेल, मेडिकलच्या दृष्टीने देखील आपण सोय करण्याचा प्रयत्न करू. माझी आपल्याला विनंती आहे पुन्हा एकदा, शुभम अण्णासाहेब उगलेचं चिन्ह कबश आहे, याला मतदान देऊन विजय करून ज्या अंबड सारखा जसा विजय माझ्या दोन वाघांचा केलाय तसा शुभमचा आपण हे करावा. मराठवाड्यात जालना जिल्ह्यावर सर्वात जास्त प्रेम माझा असेल, काळजी करू नका. याची पालकमंत्री माझी बहीणच आहे, मी आतनं फोन करून सांगितलं तर तुम्हाला पाहिजे ती मिळेल, काय काळजी करायचं काय काम नाही. त्यामुळं मला इथं विकासाच्या दृष्टीने मी मदत करून मदत मदत करीन, काही भ्यायचं काम नाही. आपण मंडळींनी कबशीला चिन्हाला मतदान करून मतदान करावं असं नम्र आवाहन करून मी आपल्या जाग घेतो. जय हिंद, जय भारत.
मार्गदर्शन करण्यासाठी इथं उपस्थित आहे. आज आपल्याला म्हणजे आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे की जानकर साहेब आज वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक चौदा ड सर्वसाधारण पुरुष याच्यातून आपले उमेदवार शुभम अण्णासाहेब उगले यांच्या प्रचारासाठी इथं आलेले आहे. बांधवांनो, आज आपला हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रम घेण्याचा उद्देश असा आहे की ही जी लढाई आपल्या वार्डातली ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे. समोरच्या उमेदवाराकडे धन संपत्ती आहे आणि आमच्या पाठीमागं जन जनसंपत्ती आहे, अशी ही लढाई आहे. आणि आपल्याला दाखवून द्यायचं आहे की धनशक्ती समोर जनशक्ती कशा प्रकारे विजय मिळवते हे आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून सिद्ध करायचं आहे. मी तुम्हाला सर्वांना असं आवाहन करतो की शुभम अण्णासाहेब उगले यांना तुम्ही प्रचंड मताने निवडून द्या आणि कबशी ह्या चिन्हावर बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावे. आणि आपला जो भाग आहे सराफनगर, भाग्यनगर, समर्थनगर, कांचन नगर, भुईपुरा आणि इंदिरानगर हा आपल्या प्रभागामधील सर्व भाग आहे. ह्या भागामध्ये आपलं जवळपास डोर टू डोर जानकर साहेब आम्ही प्रत्येक घरामध्ये पॉम्पलेट आणि आपलं चिन्ह पोहोचवलेलं आहे. सर्व लोकांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे, सर्व समाजाचा आपल्याला पाठिंबा आहे. आणि शुभमचे वडील अण्णासाहेब उगले यांचं या प्रभागामध्ये प्रचंड काम आहे. त्यांनी इथं फार म्हणजे जनसेवेचं काम चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, समाजकार्य चांगल्या पद्धतीने केलेलं आहे आणि त्याच्या आशीर्वादाने शुभमला आपल्या प्रभागामध्ये भरघोस प्रतिसाद मिळत आहे. एवढे दोन शब्द सांगून मी आपलं भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
यानंतर चितळकर साहेब आपलं मार्गदर्शन करत आहेत.
बस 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 शुभम, त्याला मांजर गेला, झेंडा खाली घे, तिकडे बघा बॅनर.